सध्या तीव्र उन्हाच्या झळा बसत आहेत. भूजल पातळी कमी होत आहे. त्यातच अवकाळी पाऊस व लग्नसराई सुरू आहे. अशा परिस्थितीत जलजन्य आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दूषित पाणी, शिळे अन्न यामुळे आजार संभवतात. जलजन्य आजाराची लक्षणे दिसताच डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्या, असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. पाणी बदलामुळे आणि दूषित पाण्यामुळे अनेक आजार संभवतात. त्यामुळे अवकाळी पावसाच्या वातावरणात पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरणे महत्त्वपूर्ण ठरते. पाण्याचा वापर जपून करणे आरोग्यासाठी हितकारक ठरणारे आहे. अशुद्ध पाण्यामुळे होणारे आजार जीवघेणे ठरू शकतात. यामुळे अतिसाराची शक्यता अधिक असते. त्यावर घरगुती उपचारापेक्षा वैद्यकीय सल्ला घेणे हिताचे ठरते. लक्षणे आढळल्यास अथवा डॉक्टरांशी संपर्क साधावा, असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. तर खामगाव सामान्य रुग्णालयात जलजन्य आजाराची लक्षणे आढळलेल्या त्यावर उपचार करण्यात येतो. तर उपचारासाठी औषध साठाही उपलब्ध असून पाणी उकळून थंड करून प्यावे. विहीर व टाकीतील पाण्याचे निर्जंतुकीकरण, सार्वजनिक पिण्याच्या टाक्या निर्जंतुकीकरण कराव्यात. पाणी गाळून प्यावे. पाण्यात निर्जंतुक द्रावण टाकावे, असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश ठाकरे यांनी केले आहे.
या उन्हाळ्यामुळे पाण्याची पातळी थोडी खोलवर गेलेली आहे. तसेच अव अवकाळी पा पा पावसामुळे जलजन्य आजार जसे की typhoid, diarrhoea, dysentery, call
पाऊस पडला. cholera.
gastritis हे हे होण्याची शक्यता जास्ती आहे. तरी नागरिकांनी पा पाणी पाणी म्हणजे पाणी शुद्ध करून शुद्ध पाणी पिणे आव आवश्यक आहे. जसं फिल्टरचं पाणी किंवा आर ओचं पाणी किंवा नाही तर काही पाणी उकळून त्याला थंड करून प प पि पिणं चांगलं असेल. व आजार असे आजार असं आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करून त्याचा उपचार करून घेणं जरुरी आहे. आणि सामान्य रुग्णालय खामगाव येथे यासंबंधी डॉक्टर्स व औषध पुरवठा मुबलक प्रमाणात आहे.
कशा प्रकारचा त्रास होतो सर या जलजन्य आजाराचा?
जलजन्य आजार विविध प्रकारचे आहे, जसं टायफॉईड आहे, म्हणजे जसं का आपलं पोट खराब होणं, गॅस्ट्र गॅस्ट्रो म्हणतो आपण, किंवा डायरिया म्हणजे संडास लागणे, उलटी येणे, असे आजार बरेचसे आजार असतात. ज्याला जलजन्य म्हणजे वॉटर पाण्यापासून जे पसरतात, त्याचा फैलाव पाण्यापासून होतात, त्यांना जलजन्य आजार म्हणतात.
Loknayak news.